जीव शिवाच्या संबंधाने विचार करू आपण. आता जीव म्हणजे कशाला म्हणावं हे पहिल्यांदा. बाबा बाबा, लय जांभळ्या कडा कड देऊ लागल्यात लोक. हा, आता काय शेतकऱ्याला वय पाटील, तुरीला फवारणी करा वाटते का कोणाला? पैसा जास्त होऊन करते का माणूस? कर ना हो. किडे पडले तुरीवर की आपला पण फवारणी घेऊन पळते. तसं लोक जांभळ्या देवला आठ सांगावं लागते कीर्तनात, पण सांगत नाही. ऐका, जीव कशाला म्हणावे, शिव कशाला म्हणावं? एक शिव कशाला म्हणावं? ज्याच्या ठिकाणी चार गोष्टी नाहीत त्याला शिव म्हणावं आणि ज्याच्या ठिकाणी पाच गोष्टी नाहीत त्याला जीव म्हणावं. शिव कोणाला म्हणावं? जो निर्विकार आहे एक, जो नित्य आहे दोन, जो निरावय आहे तीन आणि जो सत्य आहे चार. ज्याच्या ठिकाणी चार भाव नाहीत त्याला शिव म्हणा. प्रगभाव, प्रज्ञांचा भाव, अनन्य भाव आणि अत्यंत अभाव ज्याच्या ठिकाणी नाही त्याला काय म्हणा? शिव म्हणा, शिव म्हणा. आता जीव कोणाला म्हणायचं? अविद्या, अस्मिता, राग, द्वेष आणि अभिनवेश, पाच गोष्टी ज्याच्या ठिकाणी आहेत त्याला म्हणा जीव आणि चार गोष्टी ज्याच्या ठिकाणी आहेत त्याला म्हणा शिव. आता जीव शिवाचं मिलन मुख्यतः जर पाहिलं तर जीव आणि शिव एकच आहे. जीव शिव दोन्ही खुंटे गे प्रपंचाचे लावणी पाची येरेबा विठला, मग एकच आहेत. मग जीव हा शिवापासून लांब कसा गेला एक सांगतो ऐका. यांच्या अंगावर बी पांढरा ड्रेस आहे, माझ्या अंगावर बी पांढरा ड्रेस आहे. दोघाची दोस्ती आहे आणि दोघं रस्त्यानं चालू. दोघं रस्त्याने जात असताना एक नालीत बसलेलं डुक्कर अचानक उठलं. उठलं डुक्कर उठलं. आता त्याला त्या डुकराला काय माहित आहे, पळत पळत आलं आणि माझ्या अंगाला खेटलं, निघून गेलं. गेलं तस त्याच्या कार्यक्रमाला. आता बेनाळकर माऊली माझी दोस्ती धरतील का? ते म्हणते घेऊन ये बाबा, तुला माझ्यासोबत ये, आता काय कर, घेऊन ये. मग हे देवण्यासाठी जीव कुठं गेलं? माया नावाच्या नदीकडे गेलं. कुठे गेलं? माया नावाच्या नदीकडे गेलं. आणि जीव एकदा शिवापासून बाजूला झाला आणि बाजूला झाल्याच्या नंतर तिथं तीन बोके होते. एक माया, दोन मन आणि तीन येम. किती होते? तिघ जण. या तिघा जणांनी काय केलं, हे जे पळत गेलं ना धुतो म्हणून, धुतो म्हणून गेलं आणि जीव त्या मायेमध्ये अडकला. आणि त्या मायेच्या अंगामध्ये 7 पास आहे. किती पास? 7 पास आहेत. माया ही 9 प्रकारची आहे. मोक्ष सिद्धांत नावाचा ग्रंथ काढा आणि वाचून पहा, 9 प्रकारची माया आहे. त्या 9 प्रकारच्या मायेनं या जीवाला गुरफटून घेतली आणि गुरफटून घेऊन याला 7 ठिकाणी याचे पाय बांधून टाकले. आता पाय कसं बांधते सांगू का? तुम्ही इमानदारीनं सांगा, इथं एवढे शांत बसून ऐकाल्या, तुम्ही एवढे गरीब आहो का?
हो का एवढे गरीब? हा? कीर्तन सुटल्या सुटल्या कुठून आणलं होतं रे ते, कोण घेतलं होतं रे, काम नव्हतं का रे? कशाला बोलून आणल्या रे? वगारू सुटलाय वगारू, ऐ वगारू तिकडं नाही, मी सांगायला इकडं बघू नका. हे काय झालं? चंचलता. तुम्हाला कोणी बांधलंय का? नाही. पण तुम्हाला बांधलंय ना, तिकडे जावं लागतं. तसं जीवाला मायेनं बांधली एक, जीवाला मनाने बांधलं दोन, आणि जीवाला काळानं बांधलं तीन. माया कशी आहे एका मिनिटात सांगून सांगतो ऐका. एक संत होऊन गेले, जसे आपले देगलूरकर दुंडा महाराज होऊन गेले, तसे एक संत होऊन गेले महाराज. आणि त्या संतांनी या मायेचं एवढं सुंदर वर्णन केले महाराज. काय म्हणतात ज्ञानेश्वर महाराज त्या मायेला? माया गचकाळी ग गचकाळी, माया गचकाळी ग गचकाळी,
गचकाळी माया गचकाळी ग गचकाळी,
माया गचकाळी ग गचकाळी, माया गचकाळी ग गचकाळी,
माया गचकाळी ग गचकाळी, माया गचकाळी ग.
ते पुढं म्हणतात, गचकाळी आली अमुच्या घरात, तिने मांडीला पसारा, भुलविले ब्रह्मादी हरिहरा या गचकाळीने. माया गचकाळी ग, माया गचकाळी ग. हे जरा अवघड चालेल. आपल्या भाषेत बोलायचं म्हटलं तर जनाबाईने माईचं वर्णन करत असताना ती असं म्हणते, मुंगी उडाली आकाशी, मुंगी उडाली आकाशी,
उडाली आकाशी, मुंगी उडाली आकाशी,
उडाली आकाशी, मुंगी उडाली आकाशी,
हे मुंगी उडाली आकाशी, मुंगी उडाली आकाशी,
तिने गिळली सूर्यासी, तिने गिळली सूर्यासी,
तिने गिळले सूर्यासी, तिने गिळले.
घोर नवलाव झाला, घोर नवलाव झाला, घोर नवलाव झाला, घोर नवलाव झाला,
हे घोर नवलाव झाला, घोर नवलाव झाला, घोर नवलाव झाला, घोर
हो आता मुंगी या शब्दाचे दोन अर्थ होतात. मुंगी म्हणजे अभिमान एक अर्थ होतो आणि मुंगी म्हणजे माया एक अर्थ होतो. सूर्याला मुंगी गिळू शकते का? गिळू शकत नाही. पण माया गचकाळी ग गचकाळी. त्याच्या पुढं बोलत असताना त्या संताने सांगितले, आधी नव्हती मध्ये आली आणि मध्ये येऊन कारभारीण झाली. तुझं लग्न झालंय का बेटा? नाही. आता होईल बी गॅरंटी नाही. 72 पोरं आहेत माझ्या गावात, 16च पोरी लग्नाची आहेत. अवघड होऊन गेले आता, अवघड होऊन गेले. ऐका, लग्न होण्याच्या अगोदर कोण आहे? आपली आपली कोण आहे? आई. बरोबर आहे. आधी नव्हती मध्ये आली. आधी होती का आपली बायको? होती का? मध्येच आली की नाही? मध्येच आली की नाही? तुमचं सोडून द्या हो, मी एवढा तुम्हाला सांगालो की नाही. हो ऐका, कीर्तनाचं पाकिट नेऊन बायकोला देतो का माईला? मी तुम्ही सांगा, कोणाला देतो? बायकोला. मग ती आधी होती का? नव्हती. पहिले कोट्याच नव्हते काही, चंद्र सूर्य तेव्हा काय होतो? कानोबा तू रे, कानोबा तू रे. अरे एकटाच कानोबा होता आणि ही ना अचानक मध्ये आली, मध्ये आली. हा, पहिलं नव्हती बायको, पहिलं नव्हती, पहिलं होती कोण? माय. पण हिनं मध्येच आली. आल्या आल्या म्हणली, आत्या बाई तिसऱ्या शिट्टीला उडी मारते भातात वरण. आता आत्याबाईला काय माहितीये कितील्या शिट्टीला उडी मारते. मग आत्याबाईला माहित नाही. आत्याबाई 65 शिट्ट्या आल्या पण भात उतरली नाही. भात करपून गेलं, भोगोनही करपून गेलं सोबत, पण आत्याबाई ते का उतरली? जवळ गेली की ते भोगोन, सासू जवळ गेली की भोगोन करा. तिनं म्हणायची, माय सुन आपल्याच मुळावर आहे की माय मध्ये सरप आणली की काय? ती जवळ गेली नाही बरं काय. हा, आता हिला कळालं नाही. मग तेव्हापासून म्हणली, आता बाई तुम्हाला काही कळना. आधी नव्हती मध्ये आली आणि मध्ये येऊन कारभारीन झाली. कोण? तिचं नाव माया. तिचं नाव काय? माया. माया कशी राहते? हो, आणि ती आपल्याकडे कशी आली? एक दृष्टांत सांगतो. दृष्टांत एकदम खाल्ल्या दर्जाचा आहे बरं का, माझ्या वयाला शोभल असा नाही, पण पहिल्यांदा त्याचा पहिलं दृष्टांत ऐका, पुन्हा भावार्थ ऐकल्यावर मग नीट समजून घ्या बरं का. मी असं भागवत संपलं माझं आणि भागवत संपल्यावर निघालो. निघाल्यावर बराच लांब गेल्याच्या नंतर ते वाजवणारे गाणारे निघून गेले. मी गाडीजवळ थांबलो. गाडीजवळ थांबल्यावर एक सुंदर आवाज आला लांबून. तिकडून आवाज आला, महाराज महाराज.
मी म्हणलं या गावात काय माझी बहीण बी नाही, मेहुणी बी नाही, सासरवाडी बी नाही, काहीच नाही. आवाज कोण देते बुवा आपल्याला? आता गप नाही, गाडीत ठेवायचा पाय खाली ठेवला, खाली ठेवला आणि वाकून बघितलं जरा. वाकून बघितलं तर काय, तिकडून एक बाई आली, सुंदर बाई आली. आणि बाईच्या हातामध्ये एक असलं सुटकेस. आता ते परस आलंय, सुटकेस गेलं, एवढं मोठं सुटकेस. ती बाई धावत धावत आली. नीट आहे का बरं का बाईचा विषय, हा, नाही तर लई वेगळं होतं. पुण्याची पोरगी, पुण्याची पोरगी खेड्यात गेलं, खेड्यात गेलं. आता खेड्यातली भाषा पुण्याला कळना. सासू म्हणली, बाई जरा डोक्यानं काम करत जा. आता ती म्हणली पद्धत वेगळी आहे खेड्यातली. सकाळी उठली, वत्तल होतं पहिलं, वत्तल पेटिली आणि केसानं लाकडं लोटली. 2 मिनिटात होंडी झाली. हा, तसं होईल बरं काय, हा अर्थाचा अनर्थ करू नका. नीट आहे का मी काय सांगालो ती नीट आहे का. बाईचा विषय. सुंदर बाईने आवाज दिला आणि आवाज दिल्या दिल्या बाई बाई येऊ लागली म्हणल्यावर महाराज थांबले बरं काय 2 मिनिट. ती धावत धावत आली. बाईनं 3 प्रश्न विचारले. ऐका, मार्मिक प्रश्न आहेत बरं काही. त्या बाईनं जवळ आली आणि मला 3 प्रश्न विचारले. महाराज कुठून आलाव? 1. कुठं चालाव? 2. आणि कुठं जायचं आहे? 3. आता याचा भावार्थ करत नाही, पण मार्मिक प्रश्न आहेत. 3 प्रश्न विचारले आणि मी म्हणलं बाई बिदरला चालाव. हाय महाराज येड्यावानी कराल्या, बिदर तर माझं माहेरच होय म्हणली. मग मी म्हणलं मी काय करू? हाय काय नाही महाराज, कशी बी रिकामी गाडी चाली, मी तिथपर्यंत येतो. मी म्हणलं बसा. पण बाई एवढी हुशार, बाई म्हणली महाराज हो का महाराज हे सुटकेस घ्या. तेव्हापासून नवरा पुढे सुटकेस घेऊन बायको परत घेऊन. तेव्हापासून आतापासून हे मुळातलं होय. आता उगा म्हणाल्या पोरं बिघडले आणि म्हातारे पहिलेच घेत नव्हते, ते थैल्या घेत होते. आपण सुटकेस घेऊन आल्या, दुसरं काही नाही. हा, दुसरं काही नाही का. ते सुटकेस घेऊन आली आणि मला म्हणली महाराज एवढं सुटकेस राहू द्या, राहू द्या. म्हणल्यावर बाई राहू द्या. सुटकेस गेली आणि तिनं म्हणली जरा बाजूला गेली, महाराज मला वाटलं कुकडा. ती म्हणली काय नाही मोबाईल राहिलाय म्हणली. मला वाटलं खरंच राहिला असेल, मोबाईल राहिलाय म्हणली आणि बाई निघून गेली. अर्धा तास झाला, 1 तास झाला, महाराज बस स्टँडला. तिकडं बघालो बाई काही यायला तयार नाही. आता मला 3 प्रश्न पडले. सुटकेस घेऊन घरला जावाव, सुटकेस मध्ये काय निघते बाईच्या साड्या. आणि जुन्या साड्या घेऊन घरी निघाल्यावर घरची मिरची. मला वाटलं सुटकेस घरला न्यावं तर मार मिळते. बरं, रस्त्यात टाकून देव तर पुढच्या वर्षी कीर्तनाला यावं लागते. माळीच्या जागी बाई जर दुसरीच माळ घातली तर सुटकेस टाकता येईना आणि बाई बी येईना. काय करो काय करो बुवा वाटलं. मला वाटलं बाजूला सुटकेस फेकून द्यावं आणि तेवढ्यात बाई आली तर कसं करावं? प्रश्न पडला. 1.5 तास थांबलो, बाई यायला तयार नाही. आणि तेवढ्यामध्ये आली. आली कोण? वै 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 वै. पोलीस गाडी. बाई नाही, पोलीस गाडी आली. पोलीस गाडी आली. तिनं म्हणले का काय? मी म्हणलं महाराज सुटकेस. आता मजा वय म्हणाव तर बाई केस केली काय की? सुटकेस मजा वय म्हणाव तर बाई केस केली तर कसं करावं? हा, आणि बाईचं वय म्हणाव तर चाव्या नाहीत. प्रश्न पडला. मी म्हणलं काय बुवा काय बुवा काय बुवा, काय नाही कपाळाला बुकाय, सुटकेस कोणाचं वय? मी काहीच नाही करण्यामध्ये एक हुशार होतं, त्यांना म्हणाल कायचा महाराज टाका गाडीत सुटकेसला आणि मला गाडीत. हा, तुमच्या गावची शपथ खरी गोष्ट होय. सुटकेसला आणि मला गाडीत. आणि गाडी कुठं जाते आता? पोलीस स्टेशनला. तिथं गेल्यावर तिथं PSI म्हणलं सुटकेस कोणाचं खरंच सांग. मी म्हणलं काय म्हणू, बोलताच आहे ना हो. सुटकेस तुझं वय का बाबा? मज हो. मग नवं तर का घेतलास? हा बरं जाऊ दे, कोणाचं का राहणार सुटकेस? सुटकेस मध्ये काय आहे ते सांग म्हणले. सुटकेस मध्ये काय आहे ते सांग. आता सुटकेस मध्ये काय आहे म्हणल्यावर मला का माहित मध्ये काय ते? ते म्हणले सुटकेस फोडा म्हणले. सुटकेस फोडले हो, आणि मला म्हणले याचे महाराजाचे कपडे काढा म्हणले. पहिले कपडे काढून टाकले आणि टायर मध्ये घातले मला. असं टायर मध्ये घालून त्या सुंदरीनं 2-4 ठेवले. 4 ठेवून म्हणले सुटकेस कोणाचं सांग. मी म्हणलं मला माहित नाही. सुटकेस फोडल्यावर सुटकेसातून 6 चिंध्या निघाल्या. किती? 6 चिंध्या निघाल्यावर त्या 6 चिंध्याच्या मध्ये एक चिंधी अशी एवढी एवढी होती, त्याला गुंडाळून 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 ते असं काढले. ते पाकिट देतात बघा मेहुण्या लग्नामध्ये नवरदेवाला, काहीच राहणार मध्ये एक चॉकलेट राहते. हे येडं खोलून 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 मरून जाते दिवसभर. अहो हे खोलले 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 खोलल्या खोलल्या काय झालं, मधून एक आवाज आला, टा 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 टा. लेकरू रडायला कोण रडलं? लेकरू. किती वाजल्यात बघतो पहिले. हो, 12 वाजल्यात. हो बापरे, हा जवळ आलं, जवळ आलं. लेकरू रडायला पाटील. आणि लेकरू रडल्या रडल्या म्हणले ह्याला असं मारू नका, मिरचू टाकू. ऐका, दृष्टांत संपला, दृष्टांत संपला. सिद्धांताकडं लक्ष द्या, सिद्धांताकडं लक्ष द्या. पहिले कोठेच नव्हते काही. हा, माझ्यापाशी काही होतं का? काही नाही. एकटा गाडी आणि एकटा मी होतो. तसा शिव परमात्मा पूर्वी एकटाच होता, एकटाच होता. तिकडून आलेली बाई, बाई म्हणजे कोण आहे? माया. बाई म्हणजे कोण आहे? माया. आणि त्या माईनंच येताना हातात काय घेऊन आली? सुटकेस. सुटकेस म्हणजे काय? आप, तेज, पृथ्वी, वायू आणि आकाश, दुसरे 36 तत्व हे सर्व एकत्र केली आणि एकत्र करून हे सुटकेस दिली. तुम्हा आम्हाला कोणतं सुटकेस दिली त्या बाईनं? हे सुटकेस दिली म्हणजे आपल्याला देह दिली, देह दिली. आणि ह्या देहाचा उपयोग करता आला नाही आपल्याला. काय करता आला नाही? उपयोग करता आला नाही. का उपयोग करता आला नाही? त्याचं उत्तर पुढे आहे. सुटकेस घेऊन महाराज आणि सुटकेस कुठे गेले? पोलीस स्टेशनमध्ये गेले. पोलीस स्टेशन म्हणजे काय? यमाचं दरबार, यमाचं दरबार. यमाच्या दरबारात गेल्यावर विचारत्यात काय काय केलंस रे, तिथं विचारत्यात. सुटकेस फोडल्यावर 6 चिंध्या निघाले. काम, क्रोध, मद, मत्सर, दम आणि अहंकार. 6 निघाले. 6 निघाल्याच्या मधून काय निघालं? लेकरू निघालं ना त्याच्यातून. लेकरू. लेकरू म्हणजे आपलं जीव आहे. लेकरू म्हणजे आपलं जीव आहे. या मायेनं आपल्या जीवाला सुटकेस मध्ये टाकलंय आणि सुटकेस मध्ये टाकून गुदाली. मी रोज सांगतो, नवरा मारला समजा, मारू नये बाईला, पण मारला. ओ बाई घरून बोंबलायला सुरू करते तर बस स्टँडला येते. येते की नाही? येते की नाही? हा येते. आणि समजा कॅशीट बदललं, तेही गुदिले आपल्याला समजा, सांगता येते का? सांगता येते का? येईना. कोणी ऐकते का? ऐकना. तसंच या जीवाला सुटकेस मध्ये घालून गुदाली मायानं, माया गुदाली, सांगता येणार. म्हणून देवाला प्रार्थना केली जीवाने, एक वेळ करी या दुःखा वेगळे, दुरिताचे दाळे आटवीन पाय हा माझा. हा, माया विघ्ने भ्रमला खरे. हा, निरंजनी वणी एक देखील मी गाय. आणि तीन तिचे पाय. तिला किती पाय आहेत? तीन पाय. तीन पाय म्हणजे रजगुण, तमगुण आणि सत्वगुण. सत्वगुणामध्ये देवाला आणि साधूला येडं करून टाकली. तमगुण, रजगुणामध्ये तुम्हा आम्हाला सगळ्या संसाराला वेगळं केली, माया विघ्ने भरमला खरे. आणि तमगुणामध्ये राक्षसाला, दैत्याला भुलून टाकली. तिचं नाव माया. म्हणून संत म्हणतात, माया गचकाळी ग गचकाळी. काय? अशी ही माया आहे. माया आपल्याला ताब्यात घेतली. जीवावरती मायेचं ताब्या आहे एक, म्हणून जीव दुर्बल आहे. जीवावरती मनाचा ताबा आहे दोन. मनाच्या संपलं पडेल, 5 मिनिटं राहिल्यात. जीवावरती मनाचा ताबा आहे. मनाच्या हाताखाली 10 लोक आहेत. मनाच्या हाताखाली 10 लोक आहेत. 5 कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय. उग म्हणतात त्याला मनात आलं तसं करते राहा. काय बी करणार त्याच्यावर एक बाई आहे, त्यांना काही करणार, मनाचा काही दोष नाही. मनाच्या वर एक बाई आहे, त्या बाईचं नाव आहे बुद्धी. त्या बाईचं नाव आहे बुद्धी. आणि बुद्धी आणि त्या बाईचा नवरा बुद्धीचे वैभव अन्य नाही एका केशवराजे. हा, या त्या मनाच्या तव्यामध्ये 5 कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय नांदतात. तर त्याच्यावरही मन आहे आणि मन कोणाचं ऐकते तर बुद्धीचं ऐकते. म्हणून गडी किती बी शाणा राहू द्या, 80 वर्षापर्यंत संसार करू द्या. ओ बिदरला जाताना विचारते बाजारात काय काय लागते, साखर संपली होय, पीठ, तू घरात नाहीस काय, विचारते का नाही? बुद्धीला विचारल्याशिवाय काय होत नाही. म्हणून बुद्धी नावाची बाई, मन नावाचा पुरुष संसार करत असताना जीवाला ताब्यात घेतलंय आणि या जीवाचा खेळ केलाय. नंबर 2. नंबर 3, यमाच्या ताब्यात जीव आहे. सगळ्याला भीव आहे की नाही? सगळ्याला भीव आहे. भीव आहे का नाही? हा, सगळ्याला भीव आहे. हा, हे जे झालंय ना मला, हे झालंय ना, हे फक्त 10-12 दिवसाखालची गोष्ट आहे, काहीच नाही. मग या डोक्यात काहीतरी विचार होता. काय विचार होता आता ते घरचं तुम्हाला काही सांगू का? तुमच्या नाही काय सगळ्याच्याच आहे त्याला काय. हा, मला वाटलं टेन्शनमध्ये गाडी जोऱ्यात चालव, थोडं जोऱ्यात चालवाय गेलो, दुर्दैव तिकडून आग्यामळ्याच्या माश्या दोन. लोक म्हणतात हेल्मेट घातल्यावर वाचते, बरोबरच आहे. हा, पण हेल्मेट घातल्यावर मरते असं झालं माझं. त्या हेल्मेटमध्ये आग्या मावळ्याच्या माश्या गेल्या आणि दोन कानापाशी चावल्या. आता आग्या मावळ्याची माशी कशी चावते तुम्हाला माहीत आहे? एकदाच आग पडली अंगात. आग पडल्यावर हेल्मेट काढायच्या नादामध्ये एकच हात गाडीला होतं, एक हात गाडीला होतं. आग्या मावळ्याची माशी गुन्हाची आहे वाय.
हा, एकच हात गाडीला होतं आणि पुढं माझं दुर्दैव, पुढं होतं गतिरोधक. ती हेल्मेट काढण्याच्या नादामध्ये त्या गाडी गेली गतिरोधकवर, गाडी होती 60 वर, गाडी गतिरोधकवर डायरेक्ट वरीच, वरून उलट टाकली मला खाली उलट. हा, डोकीला हेल्मेट होतं म्हणून वाचले, नाही तर काही खरं नव्हतं. क्या भरोसा है इस जिंद, साथ देती नाही किसी का. याच्यावर यमाचा ताबा आहे, याच्यावर मनाचा ताबा आहे, याच्यावर मायेचा ताबा आहे. म्हणून जीव शिवाचा संबंध जोडत असताना तुकोबाराय म्हणतात, माझा जीव याच्या अगोदर मायेच्या अधीन होता म्हणून दुर्बल होता एक, मनाच्या अधीन होता म्हणून दुर्बल होता दोन, यमाच्या अधीन होता म्हणून दुर्बल होता तीन. परिणाम असा झाला, परिणाम असा झाला, मायेला तुकोबारायांनी तोडलं. कोणाच्या बळावर? हनुमंतरायाच्या बळावर तोडलं. संपलं कीर्तन. असं संपलं संपलं म्हणजे अजून 1.5 तास सांगतो, सांग ना संपलंच. ऐका, मायेचा ताबा होता, मग मायेला कसं तोडाव? वर्म कळावं लागते पाटील. तुम्ही कोणीच ऐकू नका, तुम्ही कोणीच ऐकू नका, मावशी तुम्हीच ऐका, तुम्ही सगळे गडी कानं झाकून घ्या. तुम्हाला एक वर्म सांगतो, हो का. तुम्हाला सुखानं जगायचं असेल, अहो तुम्ही एकच करा मावशी, काय करा? हा, एकच करायचं, सासूला भांडायचं नाही. तुम्ही ऐकू नका हो, तुम्ही कानं झाकून घ्या. सासूला भांडायचं नाही, सासऱ्याला भांडायचं नाही, जावला भांडायचं नाही, नवऱ्याला सुद्धा भांडायचं नाही, नवऱ्याच्या भावाला भांडायचं नाही, शेजारीला भांडायचं नाही, कोणालाच भांडायचं नाही. नवऱ्याला गोड बोलायचं आणि त्यालाच आपलंसं करून घ्यायचं. डरावरच आपला झाल्यावर गाडी पळते कुठं? बाकीच्याला वर्म आहे. तसं तुकोबारायाला वर्म माहित होतं. माया अवघड आहे, देवादिकाला जड आहे, मन अवघड आहे, देवादिकाला जड आहे, काळ अवघड आहे, देवादिकाला जड आहे, बरोबर आहे. पण तुकोबारायाला वर्म माहित होतं. तुकाराम महाराज म्हणतात, भ्रांती माझी सप्तपास, अहमद्वारा पुत्रपास, स्वजन द्रव्यपास, आशापास सातवा, सप्तपाशाची निवृत्ती आणि राम नामे करी मारुती. शरण शरण जी हनुमंता, तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावावे सुबटा. मला लवकर सांगा. सांगा म्हणल्यावर तुकोबारायाला हनुमंतरायानं सांगितलं, औ हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ, आणि तेने माया जाळ तुटतील. मायाचं जाळ तुटून गेलं कशानं? नामानं. आणि मनाचा एक गुण आहे, मन म्हणजे बोक्या, त्याला चांगलं दूध पाजिल्या दूध प्यायला शिकते, कोंबडे खायला शिकल्या तो कोंबडे खाते. बोक्या म्हणाला, तुमचं कोणाचंच नव्हतं. हा हा, तसं मन हे बोक्या आहे, मन हे बोक्या आहे. या मनाचे एक निके, जे देखिले तयाची या ठाया सोके, म्हणून हे अनुभव सुखाची कौतुके दावी जाई जे या या मनाला ताब्यात घेतलं. आता कोठे धावे मन, तुमचे चरण देखील या. कोणाचे चरण? हा, देवाच्या चरणापाशी मनाला घातलं आणि मन हे राम, मनाला राम केलं आणि जीवाला मनापासून सोडलं. राहिला काळ, ए काळाला म्हणलं, ए बेट्या, तुला बघतो, तुम्हाला नाही ती सांगायला कीर्तन. कोण म्हणाले? तुकाराम महाराज. काळाला म्हणायला लागले, जगा काळ खाय आम्ही माथा दिला. अरे तुकाराम तुकाराम नाम घेता कापे कशामुळं? नामामुळं. माझ्याकडे नामाचं बळ होतं आणि या नामाच्या बळावर मी मायेपासून अडकलेला जीव, दुर्बळ जीव बाहेर काढलो, मनापाशी अडकलेला दुर्बळ जीव मी बाहेर काढलो, काळापाशी अडकलेला दुर्बळ जीव मी बाहेर काढलो. आणि तुकाराम महाराज म्हणतात मी विजयी झालो. बलियाचे अंकित आम्ही झालो बळीवंत. संपलं कीर्तन. आता अंकित म्हणजे कोणाला म्हणतात? अंकित, अंकित या शब्दाचे दोन अर्थ होतात. अंकित या शब्दाचा पहिला अर्थ होतो सेवक, अंकित या शब्दाचा दुसरा अर्थ होतो दास. दासामध्ये चार प्रकार आहेत. चार प्रकारानं जर इमानदारानं दास्यत्व केलं तर त्याला देवाचे चरण मिळतात. दास्यत्व निकटे हनुमंते पै म्हणून देखील राम चरण. आणि सेवा, सेवा करत असताना तीन प्रकारची सेवा सांगितले, नाव सुद्धा सांगत नाही तुम्हाला. तीन प्रकारची सेवा करत असताना त्या सेवेमधून दुसरं एक पद प्राप्त होतं, त्या पदाचं नाव आहे दूत. आणि दूत या शब्दाचा अर्थ होतो सात गुण ज्याच्या अंगात आहेत त्याला म्हणतात दूत. अंकित, अंकित संभ्रमजनित अंकित्व आणि गौरवजनित अंकित्व, दोन प्रकारचं अंकित्व आहे. त्याच्यामध्ये एक अंकित्व आहे. तुकाराम महाराज म्हणतात, ऐका संपलं बरं का कीर्तन, 2 मिनिटं तुमची घेतो आता. अंकित होणं म्हणजे कशाला म्हणतात? अंकित माशी माहित आहे का तुम्हाला? माशी हात वर करा. माश्या कोणाला कोणाला खायचं होय? करा करा. संपलं कीर्तन, देवा शपथ संपलं, मला काही हौस नाही. कोणी माहिती आहे का माशी खाऊन? नाही. माशी, अहो ऐका, मगर, साप, कासव, कमळ आणि माशी, पाच लोक पाण्यासोबत राहतात. तीन प्रकारचं प्रेम सांगितलंय. पहिलं प्रेम बेवफा प्रेम आहे, दुसरं प्रेम प्रेम आहे आणि तिसरं प्रेम अंकित प्रेम आहे. सरप, मगर, सरप, मगर, कासव आणि कमळ हे खोटे प्रेम करतात. कोणावर? पाण्यावर. त्याचं पाण्यावर अजिबात प्रेम नाही. तळ आटलं मगर निघून गेली, तळ आटलं साप निघून गेला, तळ आटलं कमळ करपून गेला, पण तळ आटल्यावर माशी मेली, माशी मेली. माशी म्हणते, बैमाना तू माझ्यावर प्रेम केला नाहीस, पण माझं तुझ्यावर किती प्रेम आहे. माशीला बाजूला घ्या, माशी मेली. ऐका, एक मेल्यावर पाण्याला सोडित नाही, याला अंकित्व म्हणतात. मेल्यावर माशी पाण्याला सोडित नाही. अजून पुढे जाऊन सांगतो, तुकाराम महाराज तेच म्हणतात, मी येड्यावानी अंकित झालो नाही म्हणले. अहो बळियाची अंकित, मी तुझ्यात अंकित झालो. अरे तू मला विसरला असशील बैमाना, पण चौयुगाचा भक्त नामा उभा पाठीमागे डोळे झाकून उभी ती, असं मी तुला दास्यत्व केलं येड्या, म्हणून बळियाची अंकित आम्ही झालो बळीवंत. लाताळीला संसार, संसार या शब्दाचा अर्थ संसार झाला होता म्हणले, संसार आता नाही. संपलं संपलं संपलं. इस्पीटमध्ये इस्पीटमध्ये, हा हा 2 मिनिट हा.
ऐका, संसार, संसाराची उत्पत्ती. वारा इकडून जोऱ्यात आलं, वारा इकडून जोऱ्यात आलं, समुद्राचं पाणी तिकडून जोऱ्यात आलं, समुद्राच्या पाण्यावर लाट काय येते? लाट. त्याला म्हणले संसार. केला षडउर्मीचा मार. षडउर्मी, षडउर्मी म्हणजे सहा उर्म्या सांगितलंय. दोन उर्म्या शरीराच्या आहेत, दोन उर्म्या प्राणाच्या आहेत, दोन उर्म्या मनाच्या आहेत. एवढंच सांगतो, 1:30 वाजते, तुम्ही घरी जा, मी घरी जातो. नका नका नका, उठू नका, उठू नका, संपलं संपलं. केला षडउर्मीचा मार. पुढं काय राहिलं? जन तन धन केले तृणही समान. हो, जन तन धन याच्यामध्ये सांगितलं.